Hello, good morning guys. आता वाजले सकाळचे 5:20 आणि आम्ही निघालो आहे कुठेतरी. सो सांग तुम्ही स्टे ट्यून, कुठे जातो ते समजेलच. सो ब्लॉग कंटिन्यू करा. चला, बाय. खूप छान आहे इथलं जे सिटिंग अरेंजमेंट वगैरे आम्हाला खूप आवडलं. अगदी गावचा फील आहे. सो तुम्ही येऊ शकता इथे. कसलं भारी यार मागे पण काय. आज नाही इकडे तुला डग दाखवते. मिसळ असेल तर मिसळ पाव तू खाशील ना? मिसळ पाव ये, ये तुला डग दाखव.
मग खुललेले आहेत, खुललेले आहेत.
थांब जरा. दिसेल डग ते बघ, दिसलं का?
पिल्लू पण आहे, पिल्लू पण आहे, किती गोड गोड पिल्लू आहेत.
ये मागे लागले तर.
चल ये.
सो गाईज, इकडे डक पण ठेवलेले आहेत त्यांनी, पाळलेले आहेत ते, दिसतात. आम्ही इकडे वणी रोडला एक ना वाडा म्हणून हॉटेल आहे, तिकडे थांबलोय. मी तुम्हाला नंतर सांगते कसं काय आहे टेस्ट वगैरे. सो बघूया, चला आम्ही टेस्ट करतो मग तुम्हाला सांगतो.
आणि तिकडे डक्स पण आहेत. डक्स दाखव ना.
हो पण
साईड आहे तिकडे.
काय बोलताय?
इकडे पण दिसायला
सो गाईज, आम्ही इथे वाडा हॉटेल आहे तिथे आलेलो आहोत.
तर ट्रेन बघा इकडे.
वणी रोडला आहे. आणि हे बघा ना, मागे पण किती छान त्यांनी पूर्ण पूर्ण ग्रीनरी आहे. सो इथे वरती पण सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे ते.
आणि तिकडे डॉग्स पण आहे. आम्ही वरच्या साईडला आलोय.
ठीक आहे, हे खालचं आहे. काय सांगते बोल.
तर फ्रेंड्स, तिकडे डॉग पण आहे आणि अजून एक कॅट आली आहे. डॉगचं पण त्यांनी जवळ पण गेलो तरी पण ते काहीच करत नव्हते, मागे पण नव्हते लागत.
मिसळ खूप छान होती, सो रेकमेंडेड आहे, तुम्ही येऊ शकता इकडे. ठीक आहे, हे हॉटेल आहे. इकडे एंट्री आहे आणि इकडे एक्झिट आहे. दादा,
बाबा, ही
हा रोपवे आहे. हे बघा, असं इथे आहे बसायला. आम्ही लाईनीत आहोत दर्शनाच्या. होईल लवकरच दर्शन, एवढी काही गर्दी नाहीये.
अय्या, पेढ्याचा बॉक्सच घेतला. ते बघ, अख्खा पेढ्याचा बॉक्स घेतला. अतुल यांनी ताव मारला तोपर्यंत यांनी ताव.
शृंगीचा काळूबाईचा तुळजा.
नको नको मला, नको मला. हा हे दाखव, हे घे, तुला दाखवलं, तू दिसशील आता. हा
घेतलं बघा, खाल्लं बघा म्हणा, त्याला सांगा मी घेतला पेढा.
बरं बरं, सांगते सांगते नक्की. हां मग जबरदस्त सांगू का असं खायच्या आधीच? नाही नाही घेतला. बरं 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 नक्की. खाल्ला खाल्ला. थांब बेटा.
डायमंड आहे असलं डायमंड आहे,
आज्ञा चल, आज्ञा चल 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 चल.
ते बॅग दे ना, तू बोलली.
हा घेतलं मी त्यांचं. तुझं शॉप नंबर सांग ना.
एक नंबरचं शॉप.
एक नंबरचं शॉप आहे ना? ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
आमचं नाव हर्षल बेनके.
हां.
हे आमचं शॉप आहे.
हां.
आतमध्ये आल्यानंतर, रोपवेच्या आतमध्ये आल्यानंतर पहिलं दुकान एक नंबर.
ओके.
आराध्या प्रसाद सेंटर.
आराध्या प्रसाद सेंटर यांच्याकडे नक्की या. या दादांकडे कलाकंद पण खूप छान भेटतो. मी नेहमी येते आणि आरतीचं ताट माझं यांच्याकडचंच असतं. सो तुम्ही पण नक्की या. ठीक आहे, चला. काही दर्शन खूप छान झालेलं आहे. अगदी घाई गडबड काहीच नाही. तुम्हाला दिसलंच असेल व्हिडिओजमध्ये, जे तुम्ही बघितलं असेल तर. सो खूप छान दर्शन झालेलं आहे. हा गडाचा परिसर इतका मस्त आहे ना, खूप छान आहे.
महाकालेश्वराय नमो नमः शिवाय त्र्यंबकेश्वराय नमो नमः शिवाय.
सो हा पार्किंग एरिया आहे जिथे तुम्ही तुमची प्रायव्हेट कार आणली तर तुम्ही पार्क करू शकता गाईज इथे. आणि मग इकडे रोपवेचा जाण्याचा मार्ग आहे. ठीक आहे.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे गोंधळी. आहा.